हॅलो फ्रेंड्स, पाहूयात आज पुढील भाग. मला पान खायचं आहे, प्लीज आणाल? सुरेश इथे नाही आहे, नाहीतर त्याला सांगितलं असतं. पूजा, मग तुझं तू आण की. सनी, सगळे मोठे आहेत, मी कसं आणणार? प्लीज सुरेशला शोधते, तो आणेल. पूजा इनोसंट चेहरा करून, जाऊ दे, मला काही गरज नाही, मी आणतो म्हणून सनी निघून जातो. खात नका टाकू, पूजा मागून सांगते. सनी जाऊन मामासमोर बसतो. नाईट मोड. ते पूजा सनी बोलणारच की तेवढ्यात मामा थांबवतात. मागून मोठे मामा, कोणाला पाहिजे पान? त्यांच्या भाषेत विचारतात. यांनाच पाहिजे दादा, ते मला येताना बनवायला म्हणून मामा चाचरत. बरं बरं, खाऊ घाल त्यांना. मोठे मामा, काय झालं? सगळं शांत झालं ते बघून सनी. मामा हळूच, जावई बापू, या घरात बायकांनी पान खायला खाणं कोणाला आवडत नाही. खूप मोठा तमाशा होतो. त्यात तुम्ही तिचं नाव घेऊन सांगताय तिला पाहिजे. आप्पा तुम्हाला ओरडायला पुढे मागे बघणार नाही. मी असतो तर मार खाल्ला असता. मामा, मग आता? सनी, मी बनवून देतो, पण तुम्हाला लपवून न्यावं लागेल, नाहीतर माझं काही खरं नाही. मामा मामा पान बनवून देतात. सनी लपवत घेऊन मागे परसात जातो. हे घे. सनी, तुम्हाला कोणी काही बोललं नाही ना? पूजा, कोण बोलावं म्हणून मला पान घ्यायला पाठवलं का? सनी, नाही, मला आवडतं, मी दरवेळेस खाते. वाटलं तर सुरेशला विचारा. पूजा, पान खाते? काय सारखं सुरेश सुरेश चाललंय? सनी रागातच बोलून आत जातो. सनी परत जाऊन मामाजवळ बसतो. मामा बोलतात, आप्पा तुम्हाला सुरेशसोबत कुस्ती खेळणार का विचारतात. आता सगळे त्या तयारीलाच गेलेत. मामा, तेवढ्यात पूजा येते आणि मामा, ते नाही खेळणार, त्यांना येत नाही, तुम्हाला माहिती आहे ना? तरी असं कसं विचारू शकता? पूजा चिडतच. सनी पूजाकडे बघून, माझे निर्णय मी घेईल, मला खेळायचं आहे. आल्यापासून तुला जे हवं तेच माझ्यासोबत करतेस, मी खेळणारच. सनी चिडून पूजाला बोलतो. पूजा आप्पांकडे जाऊन काहीतरी बोलते आणि रागाने तिकडून निघून जाते. तसं आप्पा मामांना बोलतात, त्या दोघांना आपलं शेत दाखवून आण. हो म्हणून मामा सनीला घेऊन बाहेर येतात. काय झालं? सनी तेवढ्यात पूजा मामीसोबत येते. तसं ते सगळे चालत शेताकडे निघतात, तर पूजा मामीसोबत मागे चालत असते. इकडे राकेशच्या रूमबाहेर रीमा पटेल म्हणजे राकेशची मॉम. राकेश किती दिवस स्वतःला कोंडून घेणार? झालं काय ते तर बोल. प्लीज दार उघड. मॉम रडकुंडीला येऊन. आतून काहीच आवाज येत नाही म्हणून मॉम दुसऱ्या चावीने दार उघडतात. सगळीकडे अंधार असतो. राकेश खाली जमिनीवर पडलेला असतो. लगेच नोकरांना बोलवून त्याला बेडवर झोपवतात आणि डॉक्टरला बोलवतात. डॉक्टर चेक करून मेडिसिन देऊन जातात.
सनी. मामा पुढे असतात. आपण कुठे जातोय? सनी. तुम्हाला शेत दाखवायला सांगितलंय आप्पांनी. मामा, आणि कुस्ती? सनी. पूजा नको बोलू. पूजा नको बोलली. मामा, का? सनी. बरं झालं एका अर्थाने. इथे कुस्ती म्हणजे एक प्रकारचा जीवघेणा खेळ. एकदा मैदानात उतरलं की समोरच्याला अधू करून सोडतात, नाहीतर जीव घेतात. आणि या सगळ्यात आमच्या घरचे मुलं तर एक्सपर्ट आहेत. तुमची खूप काळजी वाटते म्हणून पूजाने खेळू दिलं नाही. वाटतं ना? मामा, सनीला उगाच चिडलो असं वाटतं. बिचारी काळजीपोटी बोलली आणि आपण तिला एवढं बोललो म्हणून सनीला वाईट वाटत असतं. सगळे शेताजवळ येतात. एक गडी बाहेर येतो. त्याला थोडं थोडं मराठी येत असतं. सगळे एकत्र निघतात. सनी पूजाला बोलायचा प्रयत्न करतो, पण ती काही बोलत नसते. सनी थोड्या वेळाने मामांना, मामा ती चिडलीये, माझ्याशी बोलत पण नाही. सनी. मामा जरा विचार करून पूजाला, पूजा माझं काम आहे, आम्ही निघतो, आपला गडी असेल सोबत, तुम्ही थांबा आम्ही जातो. म्हणून मामा मामी निघून जातात. आता तिघेच उरतात. सनी मुद्दाम पूजाला काहीतरी विचारत असतो. पूजा जेवढं माहिती आहे तेवढं सांगत असते, पण स्वतःहून काही बोलत नसते. संध्याकाळ होते आणि त्या शेतातल्या घराजवळच्या बांधावर बसतात. तुम्ही बसा थोडा वेळ, मी आलोच चहा पाण्याचं बघून. म्हणून गडी निघून जातो. सनी खाली मातीत बसतो. पूजा, मी कुठे बसू? म्हणून इकडे तिकडे बघत असते. माझ्याजवळ. मांडीवर हात ठेवत हळूच सनी बोलतो. तसं पूजा ऐकते आणि त्यांच्याकडे नजर रोखून, तुम्ही काय बोलला ते? मी मी इथे बस बोललो? सनी शेजारी हात दाखवत, माझ्याशी असलं डबल मिनिंग नाही बोलायचं, मला कळतं. म्हणून पूजा लांब बसते. दोघे शांत असतात. I am sorry, मी असं नको बोलायला पाहिजे होतं. ते मला मामांनी सांगितलं म्हणून नंतर कळालं. सनी, it's okay. असंही मी तुम्हाला सांगून बोलायला पाहिजे होतं. हे असले खेळ मला आवडत नाही. पण इकडचे सगळे एक्सपर्ट आहेत. त्यात सुरेश आधीच कुस्ती जिंकलेला. या खेळात आमचं तुमचं काही बघत नाही, समोरचा विरोधी म्हणून बघतात. पूजा, हम्म. ते मामा बोलले तू आणि सुरेश म्हणजे तुमच्या लग्नाबद्दल. सनी, ते होय, आम्ही फक्त चांगले फ्रेंड आहे. असंही त्याला मावशीची मुलगी आवडते आणि मी त्याला कधी त्या नजरेने बघितलं नाही. त्यामुळे मी मम्मीला बोलून त्यांना सांगायला लावलं की मला महाराष्ट्रातला मुलगा बघायचा. पूजा. सनीला आनंद होतो. मनातच बरं झालं विचारलं लगेच. तिने क्लिअर पण केलं, नाहीतर मी माझंच डोकं खाल्लं असतं. आता उठून पूजाला मिठी मारावी वाटत असतं, पण स्वतःवर कंट्रोल करतो. तो एकटाच हसत असतो ते बघून, काय झालं, एकटं का हसताय? पूजा, काही नाही, ते समोर कशाचं रोप आहे? सनी, ते भुईमुगाच्या शेंगा आहेत. पूजा, कुठे आहे दाखव ना. ओ, पण तुला तर शेतातलं काही येत नसणार ना?
सनी. पूजा उठते. मला येतं हे काम, मामांनी शिकवलंय. म्हणून खाली उतरून शेतात जाते. चिखल असतो म्हणून पदर खोचून भुईमुगाचे रोपटे काढून दाखवते. हे बघा, येतं मला. या शेंगा मुळाला असतात. आता याला खूप माती लागलीये, तिकडे बोरच्या पाण्यात धुवून घ्यावं लागेल, म्हणजे तो मला खायला देईल. पूजा, अजून घे ना मग. सनी, बरं म्हणून पूजा काढत असते. तेवढ्यात सनी तिचे पटपट फोटो काढतो. झालं, चला आपण तिकडे जाऊ म्हणून तसंच सनीला बोरच्या पाण्याकडे घेऊन जाते. एक छोटा पाण्याचा बेडा असतो तिकडे पाण्यात उतरून शेंगा धुवून सनीला देते. हे घ्या ओल्या शेंगा. पूजा. सनी घेतो, पण पूजा तिथेच थांबून तोंड हातपाय धुवत असते. संध्याकाळच्या तांबूस उन्हात तिचं ओलं अंग चमकत होतं. त्यात त्याचं लक्ष आवर्जून तिच्या कमरेवरच्या तिळावर जात असतं. आता खरंच त्याला पूजाला मिठी मारू वाटत असतं. तसं तो भुईमुगाच्या शेंगा खाली ठेवून त्या वड्याजवळ जाऊन पटकन पूजाला हाताला धरून बाहेर काढतो आणि मिठी मारतो. पूजाला काहीच कळत नाही असं अचानक मिठीत ती मिठी सोडवायचा प्रयत्न करत असते. तसं सनी तिला घट्ट मिठी करत, हलू नकोस, मागे काहीतरी आहे. सनी हळूच कानाजवळ बोलतो. तसं पूजा हळू आवाजात, काय आहे? ते मला नाही माहिती, पण ते आपल्याकडेच बघतंय. सनी. सनी पूजाच्या खांद्यावर हनुवटी टेकवून डोळे बंद करून तिचा सुगंध घेत असतो. कसं दिसतंय सांगा, नाहीतर ते चावायचं आपल्याला. इकडे पूजा घाबरून, ते व्हाईट कलरचं आहे, पिवळे डोळे, ते एकदम माझ्यासमोरच आहे, आपल्याकडे बघतंय, तू शांत बस, काही बोलू नको. सनी डोळे बंद करूनच असतो. इकडे पूजा शांत बसून विचार करत असते, असा कोणता प्राणी आहे? पाच मिनिटं होऊन तरीही दोघे तसेच असतात. तेवढ्यात लांबून गडी हाक मारतो तसं पूजा लगेच बाजूला होते आणि मागे बघते तर एक छोटी पांढरी शुभ्र मांजरीचं पिल्लू होतं. ते शांतपणे त्या दोघांकडे बघत होतं. पूजा रागाने सनीकडे बघते, हे होतं ते. पूजा, नाही, ते निघून गेलं असेल. हे पिल्लू आता आलं वाटतं. सनी नजर चुकवून जीभ चावत गडीकडे जात बोलतो. त्यांच्या मागे पूजा जाते. चहा पितात गडी तोडकमोडक मराठी बोलत असतो. संध्याकाळ होते, अंधार पडत असतो. पावसाचं वातावरण होतं म्हणून सनी पूजाला सोडायला गडी येतो. गडी पुढे तर सनी पूजा मागे असतात. सगळे सोबतच असतात. बोलत थोड्याच अंतरावर पुढे आलेले असतात. सनीचं अचानक लक्ष जातं तर पूजा शेजारी नसते. मागे वळून सनी बघतो तर पूजा थांबलेली असते आणि तिच्यासमोर साप असतो. तसं सनी गडीला घेऊन पळतच मागे येतो तर पूजा फ्रीज झाल्यासारखी बघत असते. सनी पटकन तिला मिठीत घेऊन शांत करत असतो, पण ती काहीच बोलत नसते, शॉकमध्ये असते. गडी सापाला लांब सोडून माघारी येतो आणि गेलं म्हणून सांगतो.
तरीही ती काहीच बोलत नसते. तेवढ्यात पाऊस चालू होतो म्हणून गडी माघारी शेतातल्या घरी जाऊ बोलतो. सनी तिला जवळ घेऊनच शेतातल्या घरी पोहोचतो. थोडे कपडे ओले झालेले असतात. तर इकडे पूजा अजून शॉकमध्येच असते. सनीचा हात सोडलेला नसतो. साहेब, कापड बदलून घ्या, भिजलाय. मी ताईसाठी साडी आणून देतो. गडी. पाऊस वाढलेला असतो. विजांचा कडकडाट होत असतो. गडी सनी आणि पूजाला वरच्या खोलीत जायला लावतो. दोघांना नवीनच त्यांच्या पद्धतीचे कपडे देतो. पूजा एवढ्या वेळात काहीच बोलली नव्हती. ती जास्त घाबरलेली असते. सनीला कळतं म्हणून पूजा समोरचं शर्ट बदलतो. पण तिचं लक्ष जमिनीकडे, शांत शून्यात नजर. काहीच रिॲक्ट करत नव्हती. सनी कपडे बदलून समोर येऊन तिच्या खांद्यावर हात ठेवतो. तसं ती दचकून वर बघते. घाबरू नको, मी आहे. तुझी साडी ओली झालीये, बदलून घे नाहीतर गारवा लागेल. सनी तिला हळुवारपणे बोलत असतो. ती साडी घेते. तेवढ्यात लाईट जाते. मी आहे इथेच म्हणून सनी तिचा हात धरतो आणि मोबाईल टॉर्च लावतो. तू बदलशील साडी? मी जाऊ बाहेर? सनी तिच्या चेहऱ्याकडे बघत. ती हात घट्ट करते आणि मानेने नको जाऊ म्हणते. तसं बरं मी इकडे बघतो, तू बदल प्लीज, नाहीतर ताप येईल. सनी काळजीने. गडी कंदील घेऊन येतो. साहेब, पाऊस लय हाय, चिखलामुळं जाता येणार नाही. गडी. बरं, आम्ही आज इथेच थांबतो. घरी फोन करून कळव. सनी. बरं साहेब, तुमच्या जेवणाची व्यवस्था करतो. गडी. सनी पूजाकडे बघतो आणि नको, आम्हाला थोड्या वेळाने, फक्त दूध दे. सनी. बरं, ताई जास्त घाबरल्यात वाटतं, काळजी घ्या. बोलून गडी निघून जातो. सनी दार लावून घेतो आणि पूजाला साडी बदलायला लावतो. साडी बदलून पलंगावर बसते. सनी शांतपणे तिच्या शेजारी जाऊन बसतो आणि हातात हात घेतो. मी आहे तुझ्यासोबत, घाबरू नकोस. सनी. पूजा फक्त एक नजर सनीकडे बघते आणि नंतर खाली बघते. सनी काहीच बोलत नाही. तिच्या खांद्यावर हात ठेवत तिला कुशीत घेतो. पूजा कसलाच विरोध करत नव्हती. दोघे शांत असतात. सनीच्या हृदयाची धगधग तिला स्पष्ट जाणवत होती. सनी तिच्या डोक्यावर हात फिरवून तिला शांत करत होता आणि ती डोळे बंद करून शांत बसली होती. थोड्या वेळाने दार वाजवत तसं पूजा दचकते. घाबरू नकोस, मी आहे म्हणून उठून दार उघडतो तर गडी दोघांसाठी दूध घेऊन आलेला असतो. सनी दूध घेतो आणि दार बंद करतो. हे घे, पी, आपण आज इथेच झोपणार आहे. सनी. पूजा काही न बोलता ग्लास घेते आणि अर्धच पिते आणि माघारी देते. सनी काहीच बोलत नाही. सनी दोघांचे ग्लास टेबलवर ठेवतो आणि पलंगावर जाऊन मागे टेकून बसतो. पूजा अजूनही शांत. दोघे तसेच खाली सरकून झोपतात. How do you feel now? Sunny. I feel secure. Pooja डोळे बंद करूनच बोलते. दोघे तसेच झोपतात. सनी हळूच तिला बाजूला करून बघतो तर कपाळावर बारीक आठ्या पडत असतात. दोघे तसेच झोपून जातात. इकडे रात्री उशिरापर्यंत राकेशजवळ मॉम बसून असते.
काय झालं? काहीतरी बोल. मला भीती वाटते प्लीज. मॉम रडत असते. राकेशला वाईट वाटतं. मॉम, मला काहीच झालं नाही. मी ठीक आहे. राकेश, तुला माझी शपथ सांग मला. म्हणून राकेशचा हात डोक्यावर ठेवून घेते. कोणी काही बोललंय का? मॉम, नाही Mom, everything is fine. Rakesh, mom नजर रोखून बघते बघत असते. आणि तू झोपेत बडबडत होता मला सोडून जाऊ नको म्हणून, आता तर खरं बोल. मॉम, मला ती आवडते. खूप आवडते. खूप साधी सरळ आहे ती म्हणून मी तिच्याशी मैत्री केली. तिला मी त्या दिवशी सांगणार होतो पण त्या दिवशी पार्टीत कळालं तिचं लग्न झालंय. राकेश रडत आईच्या कुशीत शिरतो. It's okay. होतं असं कधी कधी. पण तू तिचा चांगला मित्र कायम राहा. गरज नाही आपलं प्रेम आपल्यासोबत असावं. ती तिच्या पार्टनरसोबत खुश असेल तर चांगलं आहे ना? तुला ती आवडत होती, तू तिच्यावर प्रेम केलं, तिच्यामुळे एवढा बदललास म्हणजे ती खरंच खूप चांगली मुलगी असेल. आता रडू नकोस. माझा मुलगा मला असं नाही आवडर आवडत. आता चांगली सुरुवात कर. तिचं तुझ्यासाठी चांगली मुलगी बघेल. मॉम, मी तिचा फ्रेंड नाही बेस्ट फ्रेंड होईल. राकेश, हम्म, नक्की होशील. पण तिला एकदा घरी घेऊन ये. मॉम. राकेश राकेश झोपून जातो. मॉमला वाईट वाटतं. कधी नव्हे एका मुलीसाठी बदलला आणि त्याच मुलीसाठी रडत होता. आज नव्याने त्यांना त्यांचा मुलगा परत चांगल्या मार्गाने लागला होता. नाहीतर आतापर्यंत त्याने तिला कसा त्रास देता येईल विचार केला असता. सकाळी सनीला जाग येते तर पूजा झोपलेली असते. रात्री जशी झोपली तशीच असते. हळूच सनी हाक मारतो तसं लगेच पूजा उठते. आता कसं वाटतंय? सनी, फाईन. पूजा बोलून लगेच खाली उतरते तसं दोघे कपडे बदलून खाली येतात. ताई, बरं वाटतंय का? गडी, हो. पूजा वीरेनच्या घरी जातात. पूजा शांत असते. फ्रेश होऊन नाश्ता करतात. आशीर्वाद घेतात आणि नंतर पूजाच्या आजोळी जातात. आज ते माघारी जाणार असतात म्हणून सगळ्यांच्या पाया पडतात. शेवटी मोठी आजी येऊन पूजाच्या हातात एक जुन्या काळातला बॉक्स ठेवते. आमच्याकडून तुम्हाला ही भेटवस्तू. आप्पा. तसं पूजा उघडून बघते तर त्यात सोन्याचे दागिने आणि बांगड्या असतात. पूजा बंद करते आणि आम्हाला फक्त तुमचे आशीर्वाद द्या. हे नको. पूजा. पूजा, पण हे आम्ही सगळ्या नातीसाठी बनवले आहे. ते तुझ्या हक्काचे आहेत. आप्पा, माझा हक्क इथे नाही. आता यांच्या घरी आहे आणि ते माझ्यासाठी खूप करतात. प्लीज समजून घ्या मला. पूजा तो बॉक्स त्यांच्या पायाजवळ ठेवते. आई, आई बापासारखी स्वाभिमानी आहेस स्वाभिमानी आहेस. आजपर्यंत तुम्ही काय मागितलं नाही. आमची इच्छा नाही तर आशीर्वाद.
म्हणून ठेव. आप्पा. पूजा बॉक्समधील एक अंगठी काढून घेते. घेतला तुमचा आशीर्वाद. हसत पूजा बोलत सनीला मामा सगळं ट्रान्सलेट करून सांगत असतात. त्याला पूजाचं खूप कौतुक वाटतं. दुपारी जेवण करून दोघे निघतात. प्रवास चालू होतो. अजूनपर्यंत दोघे एकमेकांशी काहीच बोललेले नव्हते. तुला काल काय झालं होतं? सनी, ते मला लहानपणापासूनच सापाची भीती वाटते. मी फ्रीज होते. म्हणून मी इकडे जास्त येत नाही आणि आले तरी सोबत कोणीतरी असतं. पूजा, ओह. सनी विषय बदलत, तुला पिंकीचा पासवर्ड कसा माहितीये? म्हणजे हे चुकीचं आहे तिची पर्सनल लाईफ. सनी, तिचा मेल आयडी माझ्या फोनमध्ये लॉगिन आहे. सगळे व्हेरिफिकेशन कोड त्यावर येतात. त्यामुळे मला तिचे सगळे पासवर्ड माहितीये. पण मी कधी तिचा फोन चेक करत नाही. पूजा, मग पासवर्ड कशाला? तिला ब्लॅकमेल करायला? हसतच सनी. पूजा मोबाईलमध्ये डोकं घालून, असं काही नाहीये. तिला व्यवहारज्ञान नाही आणि त्यात तिला कोणीही लगेच फसवू शकतं. असं काय झालंय तरी? तर तरी ती पूजा घाबरून घरी सांगणार नाही. जर वागणं बदललं की समजून जायचं काहीतरी चुकीचं होतंय किंवा चाललंय. पूजा, हो. For security. सनी, हो. मोठी बहीण कर्तव्य. आता तुमच्यासारखं मी तिच्यामागे बॉडीगार्ड्स तर नाही लावू शकत. पूजा. सनी चमकून सनीकडे बघते. आणि म्हणजे? जसं तुम्ही माझ्यामागे बॉडीगार्ड लावलेत. पूजा मोबाईलमधून डोकं बाहेर काढत. सनी शांत होतो. तुला कोण बोललं? सांगायचं काय आहे? त्यांच्या वागण्यावरून कळतं. पूजा, ते कसं? सनी, सी, आता या तुमच्या बोलण्यावरून कन्फर्म झालं ते बॉडीगार्ड आहेत. पूजा हसतच. सनी शांत बसतो. हा गार्ड आहे ना, तो जास्त लक्ष ठेवतो. अजिबात मोबाईलमध्ये डोकं नसतं. मी बाहेर काय घ्यायला जरी उतरले तरी तो सोबत असतो. तसा आधीच ड्रायव्हर नव्हता तो मी समोर असले तरी मोबाईलमध्ये डोकं. मी सांगेल तसं करायचा. क्लासला सोडून जायचा. पण हा माझी वाट बघत थांबतो. पूजा, हुशार आहेस. सनीने ऑब्झर्व केलं. पण मला बॉडीगार्ड का? पूजा, गरज नाही. पूजा, कारण तू देशमुखांची सून आहेस. सनी, तसं. पूजा शांत बसते. दोघे थोडा वेळ शांत बसून नंतर बोलतात. असं अर्ध्या तास अर्ध्यावर प्रवास होतो. जेवायला गाडी थांबवणार त्याआधीच गाडी पंक्चर होते. काय झालं? पूजा, गाडी पंक्चर झाली वाटतं. सनी उतरून बघत असतो. समोर गॅरेजला आहे वाटतं, चला बघू. पूजा, बरं चल. सनी दोघे चालत जातात आणि त्याशेजारी ढाबा असतो. सनी गॅरेजमध्ये बोलून येतो. पूजा बाहेर थांबून डोळे बंद करून शांत गारवा अनुभवत होती. तिथे खूप कमी लोक असतात. काय झालं? थंडी वाजते? सनी, हां थोडी थोडी. पूजा, बरं आपण इथे जेवण करून जाऊ. पोचायला उशीर होईल. सनी, बरं मी आलेच फ्रेश होऊन. पूजा फ्रेश होऊन येते. सनी तिला जॅकेट देत, हे घाल, तुला थंडी वाजणार नाही. सनी, नको मला तुम्ही घाला, तुम्हालाही थंडी वाजत असेलच की. पूजा, नाही मला नाही वाजत. सनी, ओके म्हणून जॅकेट अंगावर घालते. सनीने आधीच जेवण ऑर्डर केल्यामुळे वेटर सर्व्ह करून जातो. हे तर सगळं कमी तिखटच आहे. तुम्हाला तर आवडत नाही ना? पूजा, एक दिवस चालतं. तू रोज खातेस म्हणून म्हटलं बघावं कसं लागतं असं फिकं जेवण. सनी, छान लागतं. मला तर असंच आवडतं. पूजा दोघे जेवण करतात. गाडीचं पंक्चर काढलेलं असतं. आपण थोडा वेळ फिरून निघायचं का? बसून बसून कंटाळा आलाय. पूजा, बरं म्हणून दोघे थोडा वेळ फिरून परत प्रवासाला लागतात. पूजा, झोपू नकोस. तुझं बघून मला पण झोप येईल. सनी, बरं नाही झोपत. तुम्ही बोला मी ऐकते. पूजा थोडा वेळ दोघे गप्पा मारतात. तुमच्या कॉलेजबद्दल सांगा ना. पूजा सनी सांगायला लागतो. थोड्या वेळात पूजा झोपून जाते. ती रिस्पॉन्स करत नाही हे बघून तिच्याकडे बघतो तर सीटवर मांडी घालून बसल्या ठिकाणी झोपली होती. अकरा वाजता ते घरी पोहोचतात. पूजा, घर आलं, चल उठ. सनी उठवत असतो. दोन तीन हाका मारल्यावर उठते. डोळे चोळतच बाहेर येते. तू कायम अशीच झोपते का? सनी. पूजा जांभया देत, माझी मम्मी म्हणते जर झोपायचे पैसे भेटत असते तर सगळ्यात श्रीमंत मीच झाले असते. हसतच बोलते. सनी हसत सगळे झोपलेले असतात म्हणून दोघे डायरेक्ट रूममध्ये जातात. सनी फ्रेश व्हायला जातो तर पूजा बेडवर जाऊन झोपते. सनी दार बंद करून तिच्याकडे येतो. पूजा उठ, फ्रेश हो जा. सनी, मला नाही व्हायचं. पूजा, जाऊ दे म्हणून सनी तिच्या शेजारी जाऊन ब्लँकेट दोघांना पांघरून झोपतो. गाढ झोपेत असतात. रात्री मध्येच त्यांच्या अंगावर पाय टाकते. सनी गाढ झोपेत असतो त्यामुळे तसाच झोपून जातो. पूजाचा पहाटेचा अलार्म वाजतो. पूजा अलार्म बंद कर. सनी झोपेतच बोलतो पण इकडे पूजा ब्लँकेट डोक्यावर घेऊन झोपली होती. कंटाळून सनी तसंच थोडं उठून तिच्या पलीकडचा मोबाईल घ्यायला प्रयत्न करत असतो. तेवढ्यात एका अंगावर झोपलेली पूजा सरळ होते आणि सनी तिच्या अंगावर पडतो. पण तिच्या डोक्यावर ब्लँकेट असतं. लगेच बाजूला होतो आणि अलार्म बंद करतो. हळूच डोक्यावरचं ब्लँकेट काढून बघतो तर तशीच झोपून गेलेली असते. सनी पण बाजूला झोपून जातो. सनीला सकाळी सातला जाग येते. पूजा अजून झोपलेलीच होती. उशीर झाल्यामुळे सनी आंघोळीला जातो. जाऊन आल्यावर बघतो तर पूजा उठलेली असते ब्लँकेटची घडी करत. माझ्या अंगावर झोपेत काहीतरी पडलं वाटतं. पूजा सनीकडे बघून विचार करत बोलते. स्वप्नात असेल. सनी नजर चुकत. नाही हो, मला जाणवलं काहीतरी पडलं. ते जाऊ दे, तुम्ही कुठे झोपला होता रात्री? पूजा, मी सोफ्यावर झोपलो. तू बेडवर होती ना? सनी, ओ. पूजा, बरं लवकर आवर मी खाली आहे आणि खाली ये.
उशीर नको करू. आधीच तुझ्या अप्पांमुळे इतक्या दिवस सुट्ट्या झाल्यात. सनी बरं म्हणून पूजा आवरायला जाते आणि स्टडी सनी स्टडी रूममध्ये जातो. आता पाहूयात पुढे काय होणार आहे. आता यांच्या प्रेमाला सुरुवात तर झाली आहे, पण ते दोघंही एकमेकांना सांगत नाही आहेत. पुढील भागामध्ये आपण ते पण अनुभवणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट.